जय काडसिद्ध. एक दिवशी काय झालं, पाचोरा मार्केटमध्ये असं फिरता फिरताना एका ठिकाणी अशी गर्दी जमली होती. गर्दी म्हटलं ठीक आहे, गर्दी जमली तर पाहूया आपण काय पुढे आहे ते गर्दीच्या इकडे. तर तिथे गेलो तर तिथे एक छोटंसं बालक होतं आणि ते म्हणत होतं माझी आई माझी आई माझी आई चाललं होतं. आणि सगळेजण त्याला विचारत होतं की तुझी आई कशी आहे, तुझी आई कशी आहे. तो एवढाच म्हणत होता माझी आई सुंदर आहे. काय म्हणत होता? माझी आई सुंदर आहे, माझी आई सुंदर आहे. सगळा तो गोंधळ चाललेला होता. आणि तेवढ्यामध्ये एक कळकट आणि मळकट साडी कपडे नेसलेली बाई पळत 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 तिथे आली. माझं लेकरू माझं लेकरू माझं लेकरू. आणि असं करून त्याला तिने कडेवर घेतलं आणि पटापट त्याचे मुके घ्यायला लागली, मुके घ्यायला लागली. आता सगळे म्हणायला लागले, अरे हे तर प पोरगं म्हणत होतं माझी आई सुंदर आहे, माझी आई सुंदर आहे. आणि ती कळकट आणि मळकट कपडे नेसलेली ती आई त्याला सुंदर आहे म्हणे. हो, प्रत्येक मुलाला आपली आई सुंदरच दिसते. काय झालं, ठीक आहे ती कशी असू दे, पण त्याची आई होती माझी आई. आणि तेवढ्याच प्रेमाने ते मूल तिला बिलगलं, आई सुद्धा त्याला बिलगली आणि त्याचे पटापट मुके घ्यायला लागली. लक्षात घ्या, म्हणजे त्यावेळेला ते हरवलेलं मूल सापडल्याचा तिच्या चेहऱ्यावरचा जो भाव होता ना, काय तळमळ होती, काय तळमळ, काय तो भाव होता. आणि त्या मुलाला पण आई सापडल्याचा जो आनंद होता तो त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता, चेहऱ्यावर दिसत होता. म्हणजे मला काय सांगायचंय, असं हे आई म्हणजे बाल बालक आणि माता ह्यांचं हे असं अशी असं संबंध असतो, असं रिलेशन असतं, असं नातं असतं ते. आता कसं असतं बघा, आपण म्हणतो ना आता आई आई, आता आई, अरे हे संपूर्ण विश्व कोणी निर्माण केलं? आईनेच निर्माण केलं ना. म्हणजे आपण म्हणतो ना मातृदेवो भव पितृदेवो भव, पहिलं प्रथम कोणाला म्हटलं? मातृदेवो भव. म्हणजे हे आईची महत्ता आहे, आपल्याला लक्षात घ्यायलाच पाहिजे. कळलं की नाही? आणि ह्यानी काय म्हटलं, आई सीतामाता सुद्धा काय म्हणते बघा, आई सारखे दैवत साऱ्या विश्वाला नाही, म्हणून रामा आधी सीता म्हणते अ आई. काय म्हटलं म्हणजे रामाच्या अगोदरही परमेश्वराच्या अगोदरही कुणाला कोणाला महत्व दिलं? आईला महत्व दिलं. म्हणजे हे आईचं महात्म्य मात्र आपण मातृदिन साजरा करतो, पण ही आईची वास्तविकता आपल्याला लक्षात घ्यायलाच पाहिजे ना. माझी आई सुंदर आहे. तर आता बघा, मला आता आठवण झाली, शिवाजी महाराजांच्या समोर जेव्हा कल्याणच्या सुभेदाराची सून आणली, कळलं की नाही? आणि त्या शिवाजी महाराज काय म्हणाले, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, वदले छत्रपती. काय म्हटलं त्यांनी? पण आता हे सौंदर्य हे बाह्य सौंदर्य लक्षात घ्या. आपण काय पाहतोय? आपण अंतर सौंदर्य पाहतोय, अंतर सौंदर्य पाहतोय. आता जिजा माताने शिवाजी महाराजांना जे घडवलं त्याला तोड नाही, त्याला तोड नाही. म्हणजे आज आपण मोठ्या अभिमानाने सांगतो महाराष्ट्र, पण महाराष्ट्राची अस्मिता खरी जर कोणी जपली असेल, जागृत केली असेल तर जिजाऊ माता. कळलं की नाही? आणि म्हणून मला आता आठवण झाली बघा, आमचं व्ही जे टी आहे ना, इंजिनिअरिंग कॉलेज मुंबईमधलं, अर्थात त्या कॉलेजचा मी इंजिनियर विद्यार्थी आहे, इंजिनियर. तर त्या कॉलेजचं नाव काय होतं? V J T I. आता हे इंग्रजांपासूनचं आहे ना, म्हणजे त्याचं कसं होतं, व्हिक्टोरिया ज्युबिली टेक्निकल इन्स्टिट्यूट. तर आपल्याला ते नाव पण बदलायचं नव्हतं. मग महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काय केलं, त्या त्या कॉलेजला नाव काय दिलं, व्ही जे टी आय हे असंच राहिलं पाहिजे. मग त्यांनी काय बदललं, वीर, व्हीचं केलं वीर, जीचं केलं जिजामाता, कळलं ना, टेक्निकल इन्स्टिट्यूट. म्हणजे फक्त वीर जिजामाता हे नाव त्याने हे केलं. म्हणजे जिजामाऊला केवढं महत्त्व दिलंय बघा. म्हणजे कोणाला हे हा मातृशक्तीचा गर्व आहे, मातृशक्तीचा अभिमान आहे, कळलं की नाही? आणि आपण म्हणतो ना, हा संपूर्ण विश्वाचा जो नियंता आहे, निर्माण करणार आहे, तो विश्व भगवान भगवान त्याला आई विना भिकारी म्हटलेलं आहे का? त्याच्या आईचा पत्ताच नाही आहे. म्हणजे आई नाही म्हणून त्याला भिकारी म्हटलेलं आहे. म्हणजे आपण इथे काय पाहतोय? आईचं महात्म्य पाहतोय, आईचं महात्म्य. आणि आता बघा, मी आता अनेक पुस्तकं लिहिली की नाही, कळलं ना, त्याचं आता प्रकाशन केलं. आणि हे आत्मरूप प्रतीती हे पुस्तक आहे, हे मी माझ्या आईला अर्पण केलेलं आहे बघा, कळलं ना, कारण ही माझी आई हा माझा पहिला गुरु आहे, पहिला गुरु आहे. म्हणून मी लिहिलं इथे खाली बघा, माझा पहिला गुरु माझी मातोश्री सौ रुक्मिणी पांडुरंग पाटील हिला हे वाङ्मयीन पुष्प अर्पण. स्वतः कालिका देवीची उपासक असल्याने संपूर्ण आयुष्य परि परिचयातील महिला वर्गाला उपदेश करून निर्भय आणि निशंक मनाने कसं जगावं हे तिने स्वतः जगून दाखवलं. आणि तोच बोध मी अनुभवतोय, मातृदेवो भव पितृदेवो भव. मी माझ्या आईला संपूर्ण आयुष्यात कधी डगमगलेली पाहिली नाही, तसाच तोच बोध मी तिच्याकडून अनुभवलाय. ठीक आहे, पुढे मा मला Kadsiddheshwar Maharaj गुरु मिळाले, हा भाग वेगळा. पण इथे आपण काय पाहतो होतो? आईचं महात्म्य पाहतो होतो, आईचं महात्म्य.
तर हा मातृदेव जो आहे, आईला सगळ्यांनी आईला प्राधान्य द्यायलाच पाहिजे. कळलं की नाही? आई म्हणजे माता पिता, म्हणून आपण म्हणतो मातृदेव भव, पितृदेव भव. कळलं? आणि आता नेमकं पितृपक्ष पण सुरू झालेला आहे. म्हणजे हे सगळे पितर येणार येणार आपल्याकडे येणार, आपल्याला भेटायला येणार. हम्म तर आपण काय म्हणत होतं? माझी आई सुंदर आहे, बस हाच भाव ठेवा. हम्म जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.